मुजरा राज.
या रायबा या, आज कसं काय येणं केलं?
राज, आज मुद्दामच तुमच्या भेटीला आलोय बघा.
रायबा, काही खास वजह?
महाराज, आपण या गडकोटांसाठी काय नाही केलं. स्वराज्याच्या अनेक शिलेदारांनी या किल्ल्यांवर लढता लढता प्राणार्पण केलं, पण राज आजच्या या पिढीला याचं भानच नाही बघा.
रायबा, आपल्या बोलण्याचा मतलब आमच्या ध्यानी नाही आला.
राज, आजच्या तरुण पिढीला येड लागलं येड. अहो सवताचाच फोटो सवताच काढत्यात आणि सेल्फी का कुल्फी कायसा म्हणत्यात.
म्हणजे?
आता मलाच कळनासं झालंय, कसली ही सेल्फी का कुल्फी आणि त्यात कसली आली हो शिवभक्ती. राज, कधी कधी जीव सुद्धा गमवावा लागतो या सेल्फी का कुल्फी पायी.
रायबा, तुमचं म्हणणं पटतंय आम्हाला.
महाराज, माझ्यासोबत किल्ल्यांवर चला. अहो ही आजकालची पोरं सवताच्या जीवाशी कसं खेळत्यात ना ते तुम्हासनी धावतो.
हे राम्या, अरे कसला मस्त सेल्फी पॉइंट आहे बघ. हे ऐक ना, आपण आपण त्या दरीच्या टोकाला जाऊ आणि एक भान्ना सेल्फी काढू बघ. अरे हा फोटो फेसबुकवर टाकला ना तर पोरी फिदा झाल्या पाहिजेत आपल्यावर.
अरे गाण्या गाण्या जरा जपून बर का. अरे तिकडं निसरड आहे, अरे पाय घसरल ना.
हा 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 र सांभाळतो. ए रे रम्या रम्या आ, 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 आ.
बघा राज, मित्रांनी सांगितलेलं ऐकलं नाही आणि सेल्फी पायी गेला ना जीव. आता टाक फोटो फेसबुकवर, पोरी निदान श्रद्धांजली तरी वाहतील.
रायबा, अशी जीवघेणी कृत्य करताना आजची ही शिकली सवरलेली पिढी आपल्या कुटुंबाचा जरासुद्धा मनात विचार करीत नाही, याचंच मोठं नवल वाटतं. जगदंब जगदंब जगदंब.
राज, आता इशय निघालाच आहे तर या पोरांच्या विचित्रपणाचं आणखी एक नमुना धावतो तुम्हासनी. हे बघा, अहो ज्या टाकीचं पाणी आपण पिण्यासाठी आणि देवपूजेसाठी वापरायचो त्याच टाकीत ही पोरं कपडे काढून उड्या मारत्यात. कसले तरी पुड्या आणल्यात बरोबर आणि त्या अंगाला लावल्या की नुसता फेस होतोय बघा. समद पाणी खराब करून टाकलंय बघा. राज, अहो टाक्यांच्या खोलीचा अंदाज नाही यांना आणि उड्या मारतायत, मरतय वाटतंय एखादं.
ए रुपेश, अरे पोहायला येतं ना भाऊ तुला, मग टाक की उडी.
हा नाही भाऊ, म्हणजे पोहायला येत पर इतकं चांगलं नाही ना येत.
अरे टाक ना भाऊ उडी, मी हाय ना इथं,
तू म्हणतो तर टाकतो.
टाक.
जय श्रीराम.
वाच वाचवा वाचवा मला मला वाचवा वाचवा, मेलो मेलो, ओ वाच वाचवा, मेलो.
बघा महाराज, समदे पळून गेल्यात, पण यानं मात्र मित्राच्या सांगण्यावरून आपला जीव गमावला.
जगदंब जगदंब जगदंब.
राज किल्ल्यांवर अतिशहाणपण करून या पोरांनी आपला जीव गमावला आणि आम्ही शत्रूशी लढता लढता स्वराज्यासाठी जीव गमावला. महाराज, हे तर काहीच नाही बघा. आपल्या गडकोटांची या शत्रूंनी केली नसेल इतकी वाईट अवस्था या प्रेमवीर आणि बेवड्यांनी करून ठेवली आहे. राज, हे मंदिर आठवतंय का तुम्हासनी? किती श्रद्धेने आपण इथे नतमस्तक व्हायचो, पण ह्या बेवड्यानं आहे का त्याचं सोयरं सुतक?
रम्या, चल आज मजबूत पार्टी करू.
हा
अरे हिथंच पिऊ आणि हिथंच पडू.
हा
अरे कोण आहे इथं बघायला आणि विचारायला?
हा भाऊ, चल एकदम कडक पेक भर बघ.
हा, अरे रम्या, आता या दारूच्या बाटल्या ना हा कचरा कुठे फेकायचा?
अरे भाऊ, एवढी जागा दिसतीये ना, होल वावर जावर. भाऊ फेक ना त्या मंदिराच्या माग, कोण बघतय?
बघा राज, निसर्गरम्य गडाची ही अवस्था बघा. आता मला सांगा, असल्याचं कुडं का बरं नाही शेकावं?
रायबा, फितुरांना सोबत घेऊन शत्रूसोबत केलेल्या आक्रमण प्रसंगी आम्हाला जेवढ्या वेदना झाल्या नाहीत तेवढ्या वेदना आज ही अवस्था पाहून होत आहेत. जगदंब जगदंब जगदंब.
राज, अहो या समद्यावर कडी म्हणजे त्या तटबंदी बुरुजावर उभं राहून आपल्या मावळ्यांनी ऊन पाऊस वाऱ्याची पर्वा न करता अहोरात्र जीवाचं रान करून त्या गडकोटांचं रक्षण केलं. त्याच तटबंदीवर हे प्रेमवीर एकमेकांच्या गळ्यात गळे घालून बसलेत बघा. राज, अहो त्यांचं म्हणणं तरी ऐका.
सोनू, तुला माझ्यावर भरोसा नाही काय?
आहे ना माझ्या राजा, तुझ्यावर भरोसा आहे म्हणून तर तुझ्या बरोबर फिरायला आले. जानू, तू म्हणाला होतास ना की तुझं नाव मी हातावर गोंदवून घेतो. ए ए मग दाखव ना, कुठे गोंदवलंस माझं नाव?
ए सोनू, हाताचं काय घेऊन बसली? हे बघ, किल्ल्याच्या बुरुजावर लिहितो की तुझं नाव.
बघा राज, स्वराज्य निर्माण करताना तुम्ही इतके किल्ले बांधले, पण कधी स्वतःचं नाव दिलं नाही त्या किल्ल्यांना. आणि हे बघा, स्वतःचं नाव बुरुजावर लिहून खूप मोठा पराक्रम केलाय असं वाटतं यांना. आता पुढं जाऊन मन हेलावणारी गोष्ट सांगतो महाराज तुम्हासनी.
रायबा, तुम्ही म्हणालात ते काहीच कळलं नाही.
अहो राज, आता काय सांगायचं तुम्हासनी. या शिकलेल्या सवरलेल्या माणसांमध्ये हल्ली माणुसकी नावाची चीजच राहिलेली नाही बघा.
तुमचा मतलब आमच्या ध्यानी नाही आला रायबा.
अहो राज, आपण ज्या मुक्या जनावरांच्या साहाय्यानं भात शेतीची कामं करायचो, धान्य पिकवायचो, अशा मुक्या जनावरांबाबत मनुष्य जातीला कोणती जबाबदारी राहिलेलीच नाही बघा राज. तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य म्हणून ज्या गायीला आई समान मानून तिची आपण पूजा करायचो, अशा गोमातांची आता या मानवजातीकडून अमानुष कतली केल्या जात आहेत. या मुक्या जनावरांच्या कतली करताना त्या गोमातेला झालेला त्रास बघून या मनुष्य जातीला जरासुद्धा कीव येत नाही. एवढं निष्ठुर कसं हे राज? आता तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनीच बघा राज.
रायबा, ज्या गोमातेची आपण पूजा केली, तिला आई समान दर्जा दिला, तिच्या या अशा कत्तलीबद्दल ऐकून आमच्या काळजाचा ठोकाच चुकला. या शिकलेल्या सवरलेल्या माणसांची माणुसकी आणि विचार करण्याची क्षमता एवढी खालच्या तळाला गेली असेल याचेच आश्चर्य वाटते. या वेदना सहन करणं आता शक्य नाही रायबा. जगदंब जगदंब जगदंब
फिरत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची. रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र.
जगदंब जगदंब.
बघा राज, आपण स्वराज्यासाठी आपल्या रक्ताचं पाणी करून आत्मसमर्पण केलं, पण आजच्या या शिकलेल्या तरुण पिढीला याची जरा तरी जाण आहे का? बघा राज.
रायबा, आता बास. हे सगळं बघणं आता आमच्या सहनशक्ती पलीकडलं आहे. यासाठी का आपण बलिदान दिलं? यासाठीच का आपण स्वराज्य स्थापन केलं? रायबा, आज या घडीला कोणीच नाही का या गडकोटांचा रक्षण करता?
हाय ना राज, आहेत की. आज या भारतवर्षात अशी खूप माणसं आहेत जे इतिहासावर, गडकोटांवर आणि आपल्यावर प्रेम करतात. राज राज ते बघा, तिथं जी माणसं काम करतायत ना, ती माणसं स्वखर्चातून किल्ल्याची निगा राखत्यात. कुठं पडझड झाली असली तर दुरुस्त करून आपल्यावरचं प्रेम व्यक्त करत्यात. महाराज, मंदिराच्या मागं काम करणारी ती माणसं बघा. आजच्या युगातल्या बेजबाबदार नालायकांनी केलेला कचरा साफ करून किल्ल्याची स्वच्छता करत्यात.
रायबा, या राज्यात अजूनही काही शिवप्रेमी आणि दुर्गप्रेमी आहेत, ज्यांच्यामुळे आपला इतिहास आणि आपले दुर्ग अजूनही सुरक्षित आहेत. अन्यथा पुढच्या पिढीला किल्ले म्हणजे काय हे फक्त पुस्तकातच बघावं लागलं असतं.
महाराज महाराज आपण इतिहास घडवला आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. पण ही आजची पिढी, अहो इतिहास घडवणं सोडाच, घडवलेला इतिहास पण जपता येत नाही यांना. म्हणजे आपण दिलेलं बलिदान व्यर्थ.
नाही रायबा नाही, असं म्हणून चालणार नाही. या माझ्या प्रकटलेल्या मावळ्यांमध्ये तानाजी, बाजी, जीवा अजूनही जिवंत आहेत आणि त्यामुळेच माझा महाराष्ट्र समृद्ध आहे. आजच्या तरुण पिढीकडे माझं एकच मागणं आहे, तुम्ही गडकोटावर जरूर जा, मनसोक्त फिरा, आनंद लुटा, आपल्या पूर्वजांचा रक्तरचित इतिहास जाणून घ्या. त्या इतिहासासमोर आदराने नतमस्तक व्हा. बुलंद आणि अभेद्य गडकोटांवर कचरा करू नका, तोडफोड करू नका. आपल्या दैदिप्यमान इतिहासाचे प्रत्यक्ष साक्षीदार असणारे गडकोट नष्ट करू नका. जगदंब जगदंब जगदंब.